च्या आईला माझ्या सगळ्या मित्रांकडे सायकल येत राहू, फक्त माझ्याकडे एक सायकल नाही. कसल्या दळभद्री घरात जन्माला आलोय मी कुणास ठाऊक. ते काय का असाना, आज माझा बर्थडे आणि आज मी सायकल घेणार म्हणजे घेणारच पप्पाकडून. हा, नाही तर आज मी रुसूनच बसतो.
गोट्या, ए गोट्या,
आला वाटतं माझा बाप. ह्यांना एक मी झोपलेलं दिसलं ना नुसतंच उड्या मारायच्या येतात माझ्याकडे. मी पण आता आहे ना उठतच नाही. हा, रुसूनच बसतो आता.
गोट्या, ए गोट्या, अरे उठ की सुक्कळीच्या, अरे उठ की सुक्कळीच्या. च्या आईला नाटक करतो राहा माझ्यासमोर, आत्ता जागा होता राहा. गोट्या, ह्याला ना एक ठोकाच टाकायला लागतोय, तसा हा काय ऐकायचं नाही आता.
अरे बापरे, आहे ए आहे, अरे बघ ना पप्पा हाणतो माणूस तर.
अरे बोंबलून काय फायदा नाही, तुझ्या आई नाही घरात.
तुम्ही काय म्हणून मला हाणू राहिला? हा, अहो 5 मिनिटं फक्त मी झोपून राहिलो. हा, काय म्हणून हाणू राहिला मला? हा, ह्यासाठी पैदा केला का मला?
अरे फायदा नाही केला तुला, मजाक मजाक मध्ये होऊ राहिला तू.
त्या आईला माझी काही इज्जत बिज्जत आहे का नाही? हा, लय झाला तर राव, येऊन देत आता मम्मीला. तुम्ही मला काय आणलं त्याचं उत्तर द्या अगोदर तुम्ही.
अरे सुक्कळीच्या, नुसता बैलासारखा झोपून राहतोस तू घरात. हा हरामखोरा, अभ्यास करायच्या नावाने शिमगा तुझा. हा हे बघ गोट्या, उद्यापासून 3-3 टाइम अभ्यास करायचा बघ. हा, आणि जर तुला अभ्यास करायचा नसेल तर तुझं दप्तर, तुझ्या वया पुस्तकं आणि तुझं सगळे कपड्याला भरून, झोळी भरून बाहेर निघून जायचं बघ. माझ्या घरात राहायचं नाही अजिबात तू.
हे बघा पप्पा, घरात नंतर मी कुठे जात नसतो, कारण हे घर जेवढं तुमचं आहे ना तेवढाच माझा पण अधिकार आहे या घरावर. आणि जर का तुम्ही मला काढायचा प्रयत्न केलाच तर डायरेक्ट केसच करतो मी तुमच्या कोर्टात.
अरे देवा, हा तर मला धमकी द्यायला लागला, ह्याला बी लई पंख फुटल्यात. अरे गोट्या, मग अभ्यास करायचा रे बाळा, अभ्यास करायचा जरा. अभ्यास केला तर मोठा अफसर बिफसर होशील एखादा. हा, उद्यापासून चांगला अभ्यास करत राहा बाबा. काय हा पोरग म्हणून सांगू राहिलं तुला, पोरग म्हणून.
मी पण आहे ना तुम्हाला पप्पा म्हणून सांगतो, पप्पा मला आहे ना सायकल पाहिजे, सायकल रेंजर, तेव्हाच मी शाळेला जाईन आणि अभ्यास करीन. नाहीतर मी अजिबात कुठे जाणार नाही बघा, नसता घरात खाऊन पिऊन झोपून राहीन. हा, समजलं का तुम्हाला? समजलं?
अरे गोट्या, अजून बारीक आहेस तू. हा, तुला कशाला पाहिजे रे एवढं लवकर सायकल? हा, मस्तपैकी टेम्पोत बसायचं, आपलं शाळेत जायचं. हा, हा, सायकल घेऊन काय करणार रे तू? अजून तर तुझं गोट्या खेळायचं वय आहे गोट्या.
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का हो पप्पा? हा बाप आहे ना तुम्ही, असा कसा बाप आहे? हा ते काय मला माहित नाही, मला उद्या सायकल पाहिजे म्हणजे पाहिजे, आता जीव देतो बघा मी.
आईला हा चांगलाच ताप राहिला ना आता. हा, ह्याला सायकल जर आता नाही घेऊन दिली आणि ह्याने जर जीवाचं काही बरं वाईट केलं तर ह्याची आई मग जीवच घेते आता. हा, ह्याला सायकल घेऊन देणं लय गरजेचं आहे आता. अरे गोट्या, असं बोलू नाही, असं जीव बीव देऊन काय होतं होय? हा, असं काय करू नको. हे बघ, तुला मी आहे ना 2 दिवसांनी आपल्या गावाची जत्रा आहे बघ, उरूस. उरूस माहिती आहे ना तुला? हा, उरूस आहे आपल्या 2 दिवसांनी आपल्या गावचा. हा, त्यात मी तुला आहे ना चांगली रेंजर सायकल घेऊन देतो बघ. एक नाही दोन घेऊ आपण सायकल दोन. हा, एक काळी आणि एक लाली. हा, मस्तपैकी अंगणात खेळत बस बघ. हा, ते नाही का खेळण्यातल्या असतात बघ त्या, ते दोन सायकल घेऊन देतो तुला.
हो पप्पा, अहो डोकं पडलं काय तुम्ही? हेडबीड लागलं काय तुम्हाला? हा अहो कोणत्या जमान्यात तुम्ही अजून? हा मला त्या नाही सायकल पाहिजे, आम्हाला खरं खरं सायकल पाहिजे, खरं खरची रेंजर रेंजर. तसल्या सायकलवर तर मी हागायचो पण नाही. हा मला रेंजर सायकल पाहिजे, रेंजर चांगली.
अरे गोट्या, एवढंच ना, माझ्याकडे ना एक जुनी सायकल आहे जुनी. हा, तिला आहे ना मस्तपैकी आहे ना नवीन मरगडी लाव. हा, मग ती रेंजर होईन रेंजर.
अरे देवा, हे बाप म्हणजे एक डोक्याला ताप आहे नुसता. अहो पप्पा तुम्ही काय डोक्यावर पडला का हो? हा एक काम करा, ते तुमच्या हाताला आहे ना गिटार आहे ना गिटार, ते घ्या आणि घाला माझ्या डोक्यात आणि टाका मला तसं मारून. अहो काय बी काय बोल राहिला हो तुम्ही, किती वेळ तुम्हाला मी समजू राहिलोय. हा अहो मला सायकल पाहिजे, सायकल रेंजर रेंजर खरं खरची रस्त्यावर पळते रस्त्यावर ती ती सायकल.
बर बर, केवढ्याची आहे तू ती रेंजर सायकल?
30,000ची 30,000ची.
आता माझी सटकली बघ. हा, सुक्काळ तोंडाच्या, माकड तोंड्या, बिनकामाच्या, हा नालायका. अरे मी 100 पॅन्ट घालतो 30 रुपयाची आणि तुला 30,000 रुपयाची सायकल घेऊन देऊ का रे? हा, अरे हरामखोरा, मला वाटलं तू 2-3 हजार सायकल मागशील. हा, तू तर डायरेक्ट 30,000 सायकल मागा लागला. अरे तर हार्ट अटॅकने मरायची बारी आली ना माझी.
तुम्ही 100 पॅन्ट घाला नाही नका घालू, मला ते काय माहित नाही. मला उद्या सायकल पाहिजे म्हणजे पाहिजे रेंजर. हा आणि जर तुम्ही जर नाही ना दिली घेऊन तर मी जीव देतो.
हे बघ गोट्या, मी असा माणूस आहे ना, स्वतःला बी काय घेत नाही लवकर आणि दुसऱ्याला बी काय घेऊन देत नाही लवकर. हा, लय जीव आहे माझा पैशाव. हा, अशा माणसांना काय म्हणते तुला माहिती आहे ना? चेंगूस चेंगूस मारवाडी आहे बघ मी. हा.
त्यामुळे ना गोट्या, ह्या अशा मला तू आहे ना पोकळ धमक्या देणं बंद कर. हा, आणि तू म्हणला ना सारखा सारखा जीव देतो, ते एक काम कर, चल तू माझ्या संग चल टेरेसला, तुला मी आहे ना कॅप्टनला घालून खाली पाडतो. आणि तरी पण तुला काही डाऊट आला तरी परत ये, परत एक लात घालतो आणि परत खाली पाडतो.
अरे बाप आहे का काय आहे? हा डायरेक्ट मला टेरेसवरून ढकलून द्यायच्या गोष्टी करू राहिला. काय गोटे भाऊ, उठला का? सायकल आणायला जायचं होतं ना तुला आज? काल नाही का तुम्हाला म्हटलं होता सायकल आणायला जायचं म्हणून आज?
का रे पिस्तुल्या, नासक्या आंब्यासारख्या तोंडावानी तुझी फुसे वैर माय पोरला, म्हणजे सगळ्याच्या मागचा सूत्रधार तूच दिसतोय वैर.
हो काका, तुम्ही मला काय बोलताय हो? मला काय माहिती? हा, काल गोटेच मला म्हटलं होता की मला उद्या सायकल घ्यायला जायचं म्हणून, म्हणून आलो मी. हा होय रे गोट्या, काल तूच लय मोठ्या मोठ्या बाता आणत होता ना? हा, तूच मला बोलवलं म्हणून तर आलो मी आता. हा, आणि काय हो काका, तुम्ही मला बोलू राहिला?
अरे सुक्कडीच्या माकड तोंड्या, एवढं थोबाड वर करून बोलून राहिला. हा, तुझ्या बापानं तुला सायकल घेऊन दिली का रे?
ओ काका, माझा नका तुम्ही नाद करू. हा, माझ्या बापानं कालच मला सायकल घेऊन दिली 35,000ची. हा, कालच माझा बर्थडे होता. हा, तुमच्यासारखा का माझा बाप भिकारचोट? बाबा, आता पिस्तुल्या माझ्या बापाला भिकारचोट म्हटलाय. आता माझा बाप हे चांगली जिरवतोय.
का रे माकड तोंड्या पिस्तुल्या, हा नासक्या आंब्याच्या तोंडावानी, होय रे काय म्हणला रे तुम्हाला, काय म्हणला? हा भिकारचं म्हणतो रे मला, भिकारचं म्हणतो बाळ पिस्तुल्या. एवढा पळू पळू मारील ना तुला, दिवसभर टायरात कुंबू कुंबू मारीन. हा तुला उमा कचड्या माहित नाही.
पिस्तुल्या, ए बाबा पिस्तुल्या, माझ्या बापाला असं बोला जाऊ नको बरं का परत तू. माझा बाप लय डेंजर आहे बाबा, एवढा पळू पळू मारतो टायरात कुंबू कुंबू, तुला माहित नाही अजून. हा हो पप्पा, जाऊन द्या ना, द्या ना एक सायकल घेऊन मला. कालच पिस्तुल्याच्या बापाने त्याला एक सायकल घेऊन दिली, आणि तुम्ही काय एवढा कंजूसपणा करू राहिला हो? हा द्या ना. हो काका, द्या ना त्याला एक सायकल घेऊन. हा, माझ्याकडे सायकल आहे आणि त्याच्याकडे सायकल नाही, ते काय बरोबर वाटतं का? आणि ते माझ्याकडे दिवसभर सायकल मागू राहिलं ना. अहो माझंही सायकल खेळणं होत नाही, त्याचंही होत नाही. द्या ना हो काका तुम्ही एकटा सायकल घेऊन, प्लीज प्लीज.
अरे तुम्ही प्लीज म्हणा नाही तर काय बी म्हणा, मी काय घेऊन देत नसतो. पहिले तरी उरसातली सायकल आणणार तो, आता ते बी नसतो आणत. हा तुम्हाला काय करायचं ते करा. हा मोशाची पायदास झाली.
अरे गोट्या, काय बाप आहे रे तुझा, इतका कसा रे चिंदी चोर? हा एक काम कर, तू जीव दे जीव, मला लाज वाटते तुला माझा मित्र म्हणायला.
पाहिलं का, तुमच्यामुळे मला जोड घालणार आता सगळ्या मित्रांमध्ये. हा, सगळ्या गावामध्ये माझी लाज जाणार आहे आता. सगळे मला बोलतील तुझं बाप चिंदी चोर आहे, चिंदी चोर आहे म्हणून. हा, इतकं कसं हो तुम्ही चिंदी चोर?
अरे मग काय झालं? हा, 30,000 रुपये सायकल घेण्यापेक्षा लोकात जरा जोडा घालायला चांगलं आहे. हा, तुला काय सायकल भेटत नाही बाबा आता माझ्याकडून. हा, तू लागलं तर लिहून घे माझ्याकडून कागदाव. आणि माकड तोंड्या पिस्तुल्या, परत जर आमच्या घरात पाय ठेवला तर तुझे ना ती कवळे केस ना कुरळे केस घुंगरावानी, हा तर अजून तिला वाकडे तिकडे करून ठेवीन बघ, कळलं का? लक्षात ठेव तू.
काका, तसले धमक्या नका देऊ मला. हा, केस वाकडी करण वाकडी करण. हा, तुम्ही वाकडी केली ना मी परत सरळ करून येईन, स्टेटिंग स्टेटिंग. हा, लय पैसा आहे माझ्या बापाकडे. हा, लय जागीरदार आहे माझा बाप. तुमचे तेवढा दम आहे ना तर एक सायकल घेऊन द्या पोराला 30,000 रुपयाची, मग मानाल बाबा तुमच्यात हिंमत आहे म्हणून. चिरकुट कुठले.